हॅलो. चला अंपायर सचिन आणि केतन, विनंती असेल आपण टाइम अलर्ट करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 18 मिनिटं पहिल्या इनिंगसाठी, कारण आजच सेमीफायनल खेळवायचं आहे असा मानस आहे तो आपल्या आयोजक समितीचा. हॅलो. तर चला विनंती असेल सचिन टोंबरे यांना, मुख्य पंच. 7 वाजून 5 वाजून 18 मिनिटं झालेली आहेत. तर पुढील 18 मिनिटांमध्ये पहिली इनिंग ही संपली पाहिजे, कारण आयोजकांचा असा मानस आहे की आजच सेमीफायनलचा सामना आपल्याला इथे खेळवायचा आहे. गोलंदाज तयार सुहास करे. समोर तो फलंदाज विराज खानावकर, एक नवोदित, एक विस्फोटक फलंदाज. लेदर क्रिकेटचा चांगला अनुभव असलेला असलेला हा फलंदाज विराज खानावकर एक आगामी काळातील एक फलंदाज म्हणून नावारूपाला येणारा हा फलंदाज, डावखुराचा फलंदाज. तर समोर आहे चंद्रकांत चंद्रा. यावेळेस आडव्या बॅटने खेळ चेंडू होता, चेंडूला भिरकावून लावायचं होतं आपल्या ऑन साईड क्षेत्रामध्ये, परंतु पंचांचा इशारा कोणताही येत नाहीये. एक मात्र एक धाव आता इथे मात्र मिळते. तर पंच इशारा करायचा आहे off the bat or leg byes. Off the bat. धन्यवाद. ऑफ the बॅटच्या माध्यमातून एक धाव मात्र मिळते, म्हणजे श्री गणेशा झालाय तो परेश इलेव्हन स्पोर्ट क्लब कळंबोली संघाचा. 3 षटकांचा वाजवी खेळ असणार आहे, 18 चेंडूचा खेळ असणार आहे. आपल्याला फक्त आणि फक्त हे 3 षटकं टाकण्याचे विथ ब्रेक, म्हणजे ड्रिंक्स ब्रेक सह तुम्हाला 18 मिनिटं दिली जाणार आहेत. या 18 मिनिटांच्या आत जर तुमचा हा सामना जर संपला नाही तर मग मात्र पंच जो निर्णय घेतील तो मात्र तुम्हाला बंधनकारक असणार आहे. या दरम्यान चेंडूला मात्र लॉफ केला, चेंडू जातोय ते कव्हर पॉईंटच्या माध्यमातून क्षेत्ररक्षक चेंडूची पाठलाग करतोय, चेंडूची उचल होईल, पुन्हा फेक होईल, तो पण दोन फलंदाज दोन धावा धावून पूर्ण करतायत हे दोन्ही फलंदाज. या दोन धाव समीकरण दोन्ही वाढतायत, धावसंख्या थांबते ते आता मात्र 3च्या घरामध्ये. म्हणजे बघा अतिशय मोठा सामना असणार आहे, कारण दिवसभर आपण जी मेहनत केली त्या मेहनतीवरचं जर फळ तुम्हाला पाहिजे असेल तर हाच सामना असणार आहे. आणि जर या सामन्यामधून जर तुम्ही बाहेर पडलात तर मग मात्र तुम्हाला पुन्हा एकदा पुढच्या शनिवारची वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान पुन्हा एकदा गोलंदाज तयार, पंचांचा इशारा येतोय, इथे मात्र फलंदाज तंबूच्या आश्रयाला.
पाहतोय नेट नंबर 3 वरती फलंदाज संदीप. तर संदीप आता मात्र कशा प्रकारचे खेळी करेल विचार केला तर आतापर्यंत फक्त आणि फक्त 3 धावा दिल्यात. एक चांगलं एक अचूक टप्प्यावरती नियंत्रित मारा केला गेलाय तो गोलंदाज सुहास करच्या माध्यमातून. तर डावखुराचा फलंदाज संदीप आता मात्र हे एक चांगलं द्वंद्व युद्ध पाहायला मिळणार आहे उपस्थित प्रेक्षकांना. उजव्या हाताचा साठीचा प्रयत्न केला गेला होता, परंतु रिव्हर्स स्वीपच्या माध्यमाचा प्रयत्न केला गेला होता, परंतु प्रयत्न मात्र असफल ठरला. बघा, दूध एक रिव्हर्स स्वीपचा विचार केला तर हे एक दुधारी अस्त्र आहे. जर लागलं तर निश्चितच काही ना काहीतरी देऊन जाणार, परंतु निष्फळ ठरलं तर मग मात्र 0 धावा. या दरम्यान पुन्हा एकदा सरळ बॅटने खेळला चेंडू होता, चेंडू जातोय तो सीमेच्या नजदीक, एक वन बाउन्स चौकार. 4 धावा. यावेळेस बघा टी फॉर टॅट केले, जशास तसं प्रत्युत्तर दिलेलं आहे. एक तेरी तो एक मेरी या माध्यमातून. या अगोदर खराब चेंडू होता, परंतु यावेळेस चांगलं पुनरागमन केले, चांगलं कमबॅक केले गोलंदाज सुहास कर याने आणि चेंडू जातोय तो आता मात्र निर्धाव. या निर्धाव चेंडू समाप्तीनंतर पहिल्या षटकाचा 6 चेंडूचा खेळ इथे संपलेला आहे आणि या 6 चेंडूच्या समाप्तीनंतर परेश इलेव्हन संघाने आपला एक गडी गमावत धावसंख्येवरती धावा उभारल्यात त्या मात्र 7. अद्याप देखील 12 चेंडू शिल्लक आहेत आणि 12 चेंडू शिल्लक असताना फलंदाज विराज खानावकर आणि फलंदाज संदीप कशा प्रकारची आणि किती षटकार आणि किती चौकार ठोकणार याचं उत्तर मात्र काळाच्या उदरात दडलेलं आहे. तत्पूर्वी जर विचार केला तर निश्चितच फलंदाज विराज खानावकर आता मात्र बॅट खुली करावी लागणार आहे, ॲक्सिलरेटर पाय द्यावा लागणार. जर आपलं आव्हान या स्पर्धेमध्ये, या क्रिकेटच्या शृंखलेमध्ये जर तुम्हाला टिकवायचं असेल, ADITYA PRIYA लॉजिस्टिक या संघासमोर एक मातब्बर फलंदाज आहे, हा संघ आहे आणि या संघासमोर जर तुम्हाला तुमचं आव्हान टिकवायचं असेल तर मग मात्र फलंदाज विराज खानावकरला मात्र आपल्या बॅटीचा जोर हा मात्र दाखवावा लागणार आहे. विराजचा विचार केला तर विराज खेळतो आपल्या नाबाद 1 या धावसंख्येवरती, तर नौका गोलंदाज विलास.
तर या दरम्यान विनंती असेल आदरणीय कळंबे गावचे प्रतिष्ठित मान्यवर राजेश दादा टेंबे यांना की आपण कृपया व्यासपीठावरती यायचंय. आपल्या आसनाची व्यवस्था आम्ही आमच्या व्यासपीठावरती केलेली आहे. पुन्हा एकदा विनंती असेल कळंबे गावचे प्रतिष्ठित मान्यवर आदरणीय राजेश दादा टेंबे यांना की आपण कृपया आमच्या व्यासपीठावरती यायचंय. या दरम्यान आडव्या बॅटने खेळला चेंडू, चेंडू जातोय तो मात्र निश्चितच आपल्या थर्ड मॅनच्या दिशेने, जिथे 2 धावा आता मात्र मिळत आहेत. या 2 धावाच्या बरोबर समीकरण मात्र 2 ने वाढतंय. विराज खेळतोय आपल्या नाबाद 3 या धावसंख्येवरती. तर संघाची धावसंख्या जर बघितली तर मग मात्र 9च्या घरामध्ये 1 गडी बाद 9. थोडा कुठेतरी सामना कुठेतरी फसला दिसतोय, परंतु जोपर्यंत फलंदाज विराज खानावकर खेळपट्टीवरती आहे पण मात्र षटकार आणि चौकारी आतिषबाजी होणार यात तीळ मात्र शंका नाही. परंतु यावेळेस बघा काहीसा अडचणीत सापडलेला दिसतोय तो गोलंदाज. टप्पापर्यंत काहीसा गरकी घेतोय आणि बराचसा चेंडू मात्र वळसा घेतोय. म्हणून काय या चेंडू दंडित केले गेलंय पंचांच्या करवी. एक अवांतर धावसंख्या, या अवांतर धावसंख्या समीकरण मात्र 1 ने वाढते. पहिलं दशक यावेळेस आता मात्र खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळतंय. त्या माध्यमातून धाव फलकावरती 10 धावसंख्या आहे ती एक गाडीच्या मोबदल्यामध्ये. काहीशी कानमंत्रणा यावेळेस संदीप देताना फलंदाज विराज खानोकर. कारण बघा एक चेंडू जर तुमचा निर्धाव केला तर पुढच्या चेंडूवरती धाव घेणे बंधनकारक असेल, कारण डावखुरा फलंदाज आणि उजव्या फलंदाज म्हणजे 2 फलंदाजांची जोडी यावेळेस आता मात्र आपण खेळपट्टीवरती पाहतोय. बॅक टू बॅक दुसरा निर्धाव चेंडू आपण पाहतोय तो या खेळपट्टीच्या माध्यमातून. या दरम्यान गोलंदाज तयार. धावसंख्या धावफलकावरती आता मात्र 10. धावसंख्या कुठे स्थिरावलेली दिसते आपल्याला. फलंदाज विराजचा देखील विचार केला तर मोठमोठे फटके मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपण विचार केला तर बघा क्षेत्ररक्षण ज्या प्रकारे आहे त्या प्रकारे आपण जर सिंगल दुहेरी धाव घेतली तर मग मात्र आपण निश्चितच धावफलक हा हलता ठेवू शकतो. यावेळेस बघा हलकासा ऑन साईड एक क्षेत्र केलेला आहे. क्षेत्ररक्षक चेंडूची उचल होईल, परत फेक होईल, तोपर्यंत एकच धाव आता मात्र मिळते. या एकाचं समीकरण मात्र 1 ने वाढते. धावसंख्या जाऊन थांबते ती आता मात्र 11च्या घरामध्ये. 2 षटकांचा म्हणजेच 12 चेंडूचा खेळ संपलेला आहे आणि या 12 चेंडूमध्ये जवळपास 12 किती? 11 धावा जमवण्यात यश आलंय ते मात्र परेश 11 स्पोर्ट क्लब कळंबोली या संघाला. तर सांघिक तिसरं, वैयक्तिक पहिलं, अंतिम शेवटचं हा नंबर षटक घेऊन आलाय गोलंदाज प्रतीक ठाकूर.
डावखुऱ्या हाताचा गोलंदाज त्याच्या विरुद्ध डावखुऱ्या हाताचा फलंदाज असं हे युद्ध यावेळेस आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, एक अनुभवी गोलंदाज त्याच्या विरुद्ध एक नवोदित फलंदाज विराज खानावकर याच्या माध्यमातून. फलंदाज की गोलंदाज, गोलंदाज की फलंदाज हा असा प्रश्न यावेळेस खेळपट्टीवरती उभा राहिला. तर चला, विनंती असेल पंचांना की कृपया पंच आपण ताकीद करायचे. जवळपास आपण जो दिलेला वेळ आहे तो वेळ जवळपास संपत आलेला आहे आणि आयोजकांचा असा मानस आहे की आजच सर्व सामने इथे त्यांना संपवायचे आहेत. या दरम्यान अतिशय खोलवर टाकला चेंडू होता, चेंडू मात्र स्टिअर केला, चेंडू जातोय तो आपल्या सरळ शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरच्या माध्यमातून एका धावेकरता. या एका धाव समीकरण मात्र एकने वाढतंय. बघा, एकेरी आणि दुहेरी धावांचा जास्त फरक पडणार नाही, कारण दबाव जर तुम्हाला बनवायचा असेल ना ADITYA PRIYA स्पोर्ट क्लब कळंबोली या संघासमोर, तर मग मात्र तुम्हाला षटकार आणि चौकारांची आतिषबाजी करावी लागणार आहे. बघा, या सत्रातील हे अंतिम षटक आहे. या अंतिम षटकातील एक चेंडू फेकला गेलेला आहे. म्हणजे उर्वरित 5 चेंडू इथे आता मात्र शिल्लक आहेत. या 5 चेंडूवरती किमान 3 मोठे फटके जरी आले तरी निश्चितच एक चांगला धावफलक उभा करू शकतो. परंतु या दरम्यान बघितलं तर चेंडूने अतिरिक्त उसळीसह अतिरिक्त ब्रेकी घेतली आणि त्यामुळे काय चेंडू गेला तो मात्र अवांतर. या अवांतर धावसंख्येने मात्र एक धावसंख्येचं खातं मात्र एकने वाढतंय. धावसंख्या थांबते ती आता मात्र 13च्या घरामध्ये. पावलांचा वापर पुन्हा एकदा केला गेलाय. डान्सिंग डाऊन the विकेटच्या माध्यमातून चेंडू जातोय पुन्हा एकदा शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरच्या माध्यमातून, जिथे स्वतः अजित मात्र एक चेंडू खाली येतोय. एक धाव मात्र बहाल करतोय तो परेश 11 या संघाला. जे एक चांगला अचूक टप्प्यावरती नियंत्रित तिखट मारा करतोय तो गोलंदाज प्रतीक ठाकूर. बघा, आतापर्यंत जर विचार केला तर हात खोलण्यासाठी मग मात्र कोणतेही मुभा दिली नाहीये ती गोलंदाज प्रतीक ठाकूर यांनी. या दरम्यान चेंडू जातोय तो आता निर्धाव. टप्पा पडल्यानंतर अंदाज बांधला त्यापेक्षा जास्त उसळी घेतली, कारण चेंडू गेला तो आता मात्र निर्धाव. दरम्यान पुन्हा एकदा पंचांना पार्क टाकला चेंडू होता. यावेळेस बघा कव्हर ड्राईव्हच्या माध्यमातून एक धाव मिळते, दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय आणि 2 धावा देखील पूर्ण. तिसऱ्या धावाचा प्रयत्न होईल का? तर होय, 3 धावा देखील आता मात्र पूर्ण केल्या. सुंदर रनिंग बिटवीन the wicket यावेळेस पाहायला मिळतं. बघा, ज्या ज्यावेळेस तुमच्या बॅटमधून षटकार चौकार येत नसतील ना, त्यावेळेस जर दबाव निर्माण करायचा असेल ना, तर मग मात्र तुम्हाला कार्पेटच्या माध्यमातून धावा फटके हे तुम्हाला मारावे लागतील. विथ the carpet फटके तुम्ही जितके माराल ना, तितका दबाव हा समोरच्या संघावरती येतो आणि चूक होते आणि चूक भाग करण्यासाठी भाग पाडण्यासाठी निश्चितच तुम्हाला कार्पेटचे फटके हे मारावे लागतील. या दरम्यान पुन्हा एकदा तोच प्रकार, पुन्हा एकदा भिरकीचा मारण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्न मात्र निष्फळ ठरतोय. धावसंख्या आहे ती धावफलकावरती 17. या षटकातील अंतिम चेंडू हा असू शकतो. बघा, 17 चेंडू आणि 17 धावा धावफलकावरती अंकित केल्या जात आहेत. बघा, या दरम्यान चेंडू जातोय तो मात्र निर्धाव आणि 17 धावा करून 18 धावांचं आव्हान ठेवलंय ते ADITYA PRIYA स्पोर्ट क्लब कळंबोली संघासमोर परेश 11 स्पोर्ट क्लब कळंबोली या संघाने. बघूया या येणाऱ्या कालावधीमध्ये गोलंदाज अक्षय भुसारे कशा प्रकारची कामगिरी करतोय आणि जे आव्हान आहे त्या आव्हानापासून ADITYA PRIYA संघाला वंचित ठेवतोय का? परंतु तत्पूर्वी जाऊया आपण डीजे यांच्याकडे.
हॅलो हॅलो, मोर्या संघ संघ नाही का आपण यायचंय नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्समध्ये.
हॅलो. या दरम्यान फलंदाज सुहास करे मात्र बॅक टू the pavilion. म्हणजे बघा जे जाळं रचलं होतं ना त्या जाळ्यामध्ये अगदी लिल्या सापडला तो फलंदाज सुहास करे. पहिला मोठा दणका, पहिला मोठा हादरा मिळतोय तो यावेळेस ADITYA PRIYA logistic sport club Kalamboli या संघाला. ओ.
असं खेळाडू चौकार षटकार म्हणून असं खेळाडू चौकार षटकार म्हणून.
नौका फलंदाज फलंदाज शशी जाधव, मॅन फ्रॉम रोडपाली. बघा आले त्यांनी मात्र आपल्या बॅटीत जोर दाखवले आणि चौकार मात्र वसूल केला गेलाय. तर चला या दरम्यान विनंती असेल मोरे जय श्रीराम आपण यायचंय. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळलेला चेंडू होता. क्षेत्ररक्षक मात्र थोडा फंबल होतोय. चेंडूची उचल होईल, पुन्हा फेक होईल, मात्र एक दोन धावा पूर्ण केल्यात. एक धाव पूर्ण करून दुसरी धाव देखील सहजरित्या केली गेली आणि या दोन धाव समीकरण दोनने वाढतंय. धावसंख्या थांबते ती मात्र 6च्या या दरम्यान खराब चेंडू. या खराब चेंडूवरती खरपूस समस्या करतोय फलंदाज शशी जाधव आणि जवळपास या सामन्याचे चित्र देखील खुली करतोय. 12 धावसंख्या धावफलकावरती, 13 चेंडू. गरज. गोलंदाज अक्षय पुन्हा तयार. या दरम्यान वन बाउन्स चौकार मिळतोय, षटकार. मॅच संपलेली आहे. तर चला पटकन या जय श्रीराम. चला लवकर जा ADITYA PRIYA, पटकन पटकन. तर विनंती असेल व्यासपीठावरील उपस्थित आदरणीय राजेश दादा टेंबे यांना, कळंबोली माफ करा तुकाराम सरक यांना, की आपण आपल्या शुभ हस्ते या सामन्याची मात्र आपण नाणेफेक करून घ्यायची. आदरणीय तुकाराम दादा सरक, एक युवा नेतृत्व, निश्चितच कमी अल्पावधी कालावधी ज्यांचे सगळ्यात ताईत बनले युवकांचे, असेच आदरणीय तुकाराम शेठ सरक यांच्या शुभ हस्ते यावेळेस नाणेफेक केली आणि.